नमस्कार मित्रांनो, ramakant gadekar किचन यूट्यूबमध्ये आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, मी आज बनवणार आहे दहीवडे. त्यासाठी मी दही घेतलं आहे, उडदाची डाळ घेतली, ही मुगाची डाळ आहे आणि मी हिरवी चटणी बनवलेली आहे. तर चला आजची रेसिपी उडदाचे वडे. तर मित्रांनो, ही डाळ मी काल भिजायला ठेवली होती, ही मस्त भिजलेली आहे. याला दोनदा तीनदा धुतलं आणि ही भिजायला ठेवली होती, ही मस्त भिजलेली आहे. आता आपण याचं वाटण करणार आहोत आणि वाटून झाल्यानंतर आपण दहीवड्याला सुरुवात करणार आहोत. तर चला सोबत राहा मित्रांनो, आजची रेसिपी दहीवडा. मित्रांनो, हे पहा, उडदाची डाळ एक वाटी होती आणि मुगाची डाळ अर्धा वाटी होती. हे दोघांचं मिश्रण मी वाटलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं काळं मीठ टाकणार आहे आणि थोडंसं भाजलेला जिरा, त्याचं मी पावडर केलेली आहे जाडसर थोडीशी, त्याच्यात टाकून हे जे मिश्रण आहे आपण मस्त चांगलं घोटून मिक्स करणार आहे आणि त्याच्यामध्ये एक प्रकारे हवा तयार करणार आहोत. तर सोबत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, हे पहा, असं मस्त ह्याला मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून झाल्यावर कमीत कमी ह्याला पंधरा ते वीस मिनटं रेस्ट द्यायचं आहे. तुम्ही ह्याच्यात खायचा सोडाही टाकू शकता, पण मी ह्याच्यात टाकलेलं नाही आहे. यात फक्त काळं मीठ आणि भाजलेल्या जिराची जाडसर अशी पावडर टाकलेली आहे. तर सोबत राहा मित्रांनो. मित्रांनो, आपण ते दहीवड्याचं साईडला ठेवलं. आता आपण दहीवड्यासाठी लागणारं जे दही आहे आपण ते बनवणार आहोत. तर मी ह्याच्यात थोडंसं चाट मसाला टाकणार आहे थोडासा, आणि साखर, थोडंसं आंबट गोड असा प्रकार. आणि ह्याला मस्त मिक्स करून थोडंसं आपण त्याच्यात पाणी टाकणार आहोत. तर सोबत राहा मित्रांनो, आजची रेसिपी दहीवडे. थोडंसं पातळ करू, थोडंसं लाईटली, जास्त नाही, प्रमाणात करा, म्हणजे दहीवड्याला मस्त अशी चव येईल. तर सोबत राहा मित्रांनो, आजची रेसिपी दहीवडा. मित्रांनो, आपलं जे वा वाटण जे पहा मस्त असं हे झालेलं आहे. तर फक्त त्याला चेक करण्यासाठी आपण पहा, हे असं तरंगलं पाहिजे याच्यावरती, हे बुडलं नाही पाहिजे. पहा, याचा अर्थ आपल्या दहीवड्याचं जे मिश्रण आहे मस्त मिक्स झालेलं आहे आणि हे पाण्यावर तरंगतं आहे. तर चला आपण दहीवड्याला सुरुवात करूया. आजची रेसिपी दहीवडा. तेल टाकून मस्त हे केलेलं आहे आणि तेल गरम होत आलेलं आहे. पहा, मी थोडंसं पाणी टाकलं आहे किंचितसं.
अजून तापणं बाकी आहे. मी गॅस फास्ट केलेला आहे, नंतर मी स्लो करणार आहे आणि मंद आचेवरती हे वडे तयार करणार आहे. तर सोबत राहा मित्रांनो, आजची रेसिपी दही वडे. पहा, हे मी वडे असे टाकलेले आहेत, असे वर तरंगत आहेत ते. गॅस बारीक करू आपण, त्याला मंद गॅसवरती आपण शिजवूया. आजची रेसिपी दहीवडा. ते मस्त वडे तयार झालेले आहेत, मस्त असे. ते हे वडे आपण ते इथे आपण हे वडे टाकणार आहोत. त्याच्यात दही आणि पाणी आहे आणि याला भिजू देणार आहोत. तर चला सोबत राहा, आजची रेसिपी दहीवडा. तर मित्रांनो तर मित्रांनो आपण हे जे वडे आहेत हे त्याच्यात टाकले होते, सजवणार आहोत. थोडंसं दाबून घ्यायचे, त्यात जे पाणी आहे त्यांच्यामुळं त्याच्यात तेलाचा एवढा इफेक्ट राहणार नाही. मस्त वडे असे टाकून घेऊ आणि त्याच्यावरती आपण दही टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती आपण जी चटणी बनवलेली आहे त्या चटणीमध्ये मी मिरची, कोथिंबीर, चणे आणि लसूण टाकलेले आहे. अशी चटणी बनवलेली आहे. ती चटणी पण आपण त्या दहीवड्यावर टाकणार आहोत. तर हे आपलं दहीवडा तयार आहे मित्रांनो. ह्याच्यावर तुम्ही लाल चटणी, तिखट चटणी टाकू शकता. तर चला एक तुमच्यासाठी लाल तिखट टाकून दाखवतो. वाटल्यास तुम्ही त्याच्यावरती आमचूर पावडरही टाकू शकता किंवा चाट मसालाही टाकू शकता. तर आजची रेसिपी दहीवडा.